उद्यापासून ही शाखा बंद करायला लागले.
औरंगाबादला अजंठा रोडने जे फुलंब्री रोडला चौका म्हणून लोक उत्तरा बुद्ध विहार, जे आता औरंगाबादच नाही, महाराष्ट्रच नाही, मराठवाडाच नाही, तर भारत देश आणि जगभर प्रसिद्ध झालेला आहे. देश विदेशातून या ठिकाणी अनुयायी येत असतात आणि येथे भिक्खू संघाचं प्रशिक्षण केंद्र सुद्धा आहे, त्याच्यामुळे भिक्खू सुद्धा मोठ्या प्रमाणात येतात. आणि धक्कादायक घटना घडली. मला काही फोन आले, अक्षरशः अनुयायी रडत होते की हे काय झालंय. आणि मी ज्यावेळेस व्हिडिओ फोटो बघितले, मी स्वतः सुद्धा हादरून गेलो की अशा प्रकारे कसं काय कोणी वागू शकतं. त्या ठिकाणी भव्य अशी बुद्ध मूर्ती आणि त्या मूर्तीच्या एकदम रोडला चिटकून म्हणजे पायथ्याशी अंतर जर कंपाऊंडपासून हॉटेलचं मोजलं तर 100 मीटर सुद्धा भरणार नाही, एवढ्या जवळ चिटकून हॉटेल भाग्यश्री स्थापन झालंय. त्या ठिकाणी बकरे कापले जातात, अक्षरशः कंदुरी केली जाते, अक्षरशः त्या ठिकाणी दारुड्यांचा सुळसुळाट वाढलाय. काल रात्री एक जणांनी व्हिडिओ काढला, बुद्धमूर्तीच्या खाली रोडवर बिअरच्या बॉटल पडलेल्या होत्या. काय करायला निघालोय आपण? यांना लाज कशी वाटली नाही? ह्या भाग्यश्री हॉटेलचा मालक स्वतः इथं येतो, ओपनिंग करतो, फ्रांचायझी देतो, शाखा देतो, पैसे घेतो. अरे तुझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस आम्हीच बोललो ना, ती मूर्ती बघून लाज वाटली नाही तर कशी फ्रांचायझी द्यावी म्हणून शाखा द्यावी. उद्या त्या ठिकाणी हाडकं पडतायत, पक्षांनी कुणी हाडकं उचलून तिकडं पडले, एखाद्या दारुड्याने पाठीमागं जाऊन अंधारामधून एखादी हड्डी त्या मूर्तीकडे फेकली, एखाद्या समाजकंटकांनी त्याचं असणारं विटंबना केली, मनुवाद्यांनी काही विटंबना केली. संपूर्ण महाराष्ट्र नाही देश वेठीस धरला जाईल. कुठे आहेत जिल्हाधिकारी, कुठे आहेत महानगरपालिका आयुक्त, कुठे आहेत SP, कुठे आयुक्त, कुठे विभागीय आयुक्त? कशी काय मिळाली परवानगी? धार्मिक स्थळापासून जवळपास 1 किलोमीटर अंतरावरती कशी काय परवानगी देऊ शकताय? त्या hotel मालकाला पटकन ताब्यात घ्या, ज्यांनी कोणी फ्रँचायझी आणली, ज्यांनी कोणी उद्घाटन केलंय, आणि त्यांना विचारा तुम्ही काय परवानगी आणल्या आता, आणि हे फाडून टाका, उद्ध्वस्त करून टाका, त्याला असणार जेसीबीने काढून टाका तिथून. 48 तासात जर हे विटंबना करणारं जर झोपडं उठलं नाही, hotel उठलं नाही, तर मग परिणाम वाईट होतील. बौद्ध समाजामध्ये संताप व्यक्त होतोय.
दुसऱ्या कोणत्या एखादी धर्माच्या दुसऱ्या मूर्ती असती तर हे करू शकला असतात तुम्ही? जाणीवपूर्वक सौंदर्यमय होत चाललेला परिसर त्याला तुम्ही विटंबित करताय, विद्रूप करताय. जाणीवपूर्वक केलं जातंय, याच्या मागं षडयंत्र आहे. त्या मालकाला सांगतोय, बाबा लवकर 24 तासाच्या आत ते सगळं गुंडाळून टाका, नाहीतर मग उद्रेक झाल्याशिवाय राहणार ना. मी राज्य सरकारला सुद्धा इशारा देतोय, हे गांभीर्याने घ्या आणि उद्याची उद्या इथं एसपींनी धाव घ्यावी, त्या ठिकाणी असणारं ते बंद करावं. बकरे कापले जात आहेत चरा चरा त्या ठिकाणी मूर्तीच्या खाली. लाज वाटली पाहिजे. आम्ही कंदुऱ्या कधीच सोडून दिल्या, म्हणून आम्हाला असणारं सिम्बॉलिक पद्धतीने पुन्हा एकदा त्या ठिकाणी दर्शवताय काय की आम्ही तुमच्या पायथ्याशीच कंदुऱ्या करतोय म्हणून. सगळं बंद करा. 1 किलोमीटर अंतरावरती कुठंही ही बार, दारू, नौटंकी चालणार नाही. आणि म्हणून ऑल इंडिया पँथर सेना या घटनेचा निषेध करत आहे. जर 48 तासात हे जर हटवलं नाही तर मात्र पॅन्थर स्टाईल काय असते, पॅन्थर स्टाईलनीच उत्तर दिलं जाईल. मी अपेक्षा करतो जिल्हाधिकारी आणि SP तातडीने 48 तासात कारवाई करून हे hotel सुद्धा बंद करतील, अन्यथा समग्र बौद्ध अनुयायी कशा पद्धतीने उत्तर देतील हे तुम्हाला लवकरच दिसेल.
नमस्कार मित्रांनो, मी hotel भाग्यश्री सर्वे सर्वा. आज आपण छत्रपती संभाजीनगरला आलेलो. आपली 16 नंबर शाखा, आपल्या 16 नंबर शाखेच्या बाजूला बुद्ध विहार आहे. ते काय आपल्याला शाखा ओपनिंग करायच्या आधी माहिती नव्हतं, पण काय इथं गोष्टी व्हायला लागल्या, त्याच्या पाय आपण ही शाखा स्थलांतर करायला लागलो इथून 3 किलोमीटर लांब, कारण देवस्थान असल्यामुळे आपण इथून 3 किलोमीटर लांब स्थलांतर करायला लागलो. अगर कुणाच्या मन समजा कुणाचं मन दुखलं असेल तर माफी असावी. आपल्याला माहित नव्हतं की इथं बुद्ध विहार आहे म्हणून आपण इथं शाखा टाकलेली आहे. पण काय व्हायला लागली, इथे मटणामुळे इथं आपली असतेच बसलेली, त्याच्यामुळे अडचण व्हायला लागली. त्याच्यामुळे आपण कुणाची मन बी दुखली असली तर माफी असावी. आपण इथून उद्यापासून ही शाखा बंद करायला लागलेलो आहोत. आपल्या 8 दिवसाने या 4 दिवसाने ही शाखा 3 किलोमीटर लांब आपण ओपन करणार आहोत, 16 नंबर शाखा. त्याच्यामुळं आपल्याला सगळे जाती धर्म एकच आहे, त्याच्यामुळे कुणाचे मन दुखवायचे नाहीत आपल्याला. त्याच्यामुळे आपण 16 नंबर शाखा उद्यापासून बंद करायला लागलो इथली. आपण परतच्याला नव्यानं या तारीख जाहीर करू आपण त्याची ओपन कवा करायची. इथून 3 किलोमीटर या 4 किलोमीटर लांब नेऊन आपण हे करणार, ओपन करणार 16 नंबर शाखा. धन्यवाद.